नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पाऊस त्याचप्रमाणे गारपिटीबद्दल अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, अरबी समुद्रात एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळेच अरबी समुद्रात बाष्पयुक्त वाऱ्याचा प्रवाह तयार होत आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतसुद्धा एक वाऱ्याची चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे आणि त्यामुळे Maharashtra सहित दक्षिण भारतातील बहुतांश राज्य, त्याचप्रमाणे उत्तर भारतातील काही राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस आणि काही भागामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 3 एप्रिल ते 5 एप्रिलच्या दरम्यान Maharashtra त्याचप्रमाणे इतर राज्याच्या बाबतीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, 3 एप्रिल रोजी या दोन्ही स्थितीमुळे म्हणजे बंगालच्या खाडीतील चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे आणि अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वाऱ्याच्या प्रवाहामुळे Maharashtra तील बहुतांश भागात वादळी स्वरूपाचा पाऊस, त्याचप्रमाणे काही भागामध्ये गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. गारपीट ही कोणत्या भागामध्ये असेल याची माहिती आपण व्हिडिओच्या पुढे घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, 3 एप्रिल रोजी Maharashtra तील पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, उमरेड, देसाईगंज, ताडोबा, त्याचप्रमाणे गडचिरोली, चंद्रपूर, सिंदेवाही, चिमूर या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे वर्धा येथील सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील यवतमाळ, पांढरकवडा, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर, वरुड, आर्वी, त्याचप्रमाणे मोर्शी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागात गारपीटसुद्धा होऊ शकते, त्याची माहिती आपण पुढे घेणारच आहोत. मित्रांनो, त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील हिंगोली, नांदेड, परळी, लातूर, उदगीर आणि अहमदपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या 3 तारखेचा असणारा पाऊस हा विजांच्या कडकडाटासहित असणार आहे, तेव्हा शेतकरी बांधवांनी आपली आणि आपल्या पशुधनाची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे सोलापूर, इंदी, जत, कोल्हापूर, सातारा आणि सांगली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्टीत जसे की रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे आणि नाशिक या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, Maharashtra व्यतिरिक्त इतर राज्यातील सांगायचं झाल्यास म्हणजे दक्षिण भारतातील बहुतांश राज्यात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. जसे की हुबळी, पुरा, गंगावरी, मंगळुरू, बंगळुरू, कोइंबतूर, तिरुवनंतपुरम या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कोची, कोलाम, तांजावर, पॉंडिचेरी आणि चेन्नई या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नेलोरे, विजयवाडा, विशाखापट्टणम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे हैदराबाद या ठिकाणसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच हैदराबादमध्ये गारपिटीसुद्धा शक्यता आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे इंदोर, भोपाल, जबलपूर, जयपूर, कोटा आणि झाशी या ठिकाणसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोटापेठ आणि लिंगापूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस, त्याचप्रमाणे गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातील भागात गारपिटीची शक्यता ही साधारणपणे हैदराबाद, हुबळी, पुरा, गंगावटी, कोटापेठ आणि लिंगापूर या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 4 एप्रिल रोजीसुद्धा हा वादळी स्वरूपाचा पाऊस कायम असणार आहे. 4 एप्रिलला Maharashtra तील रत्नागिरी, सावंतवाडी, त्याचप्रमाणे राजापूर, चिपळूण या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे गोरेगाव, सांगली, निपाणी आणि कोडली या परिसरातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पेठ, उमरी, भोकर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज आणि गोंदिया या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, Maharashtra व्यतिरिक्त इतर राज्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास रामागुंडम, बिजापूर, कापसी, रायपूर आणि कोरबा या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कर्नाटकमधील हुबळी इथेसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस किंवा गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मंगळुरू, बेंगळुरू, कोइंबतूर, तिरुवनंतपुरम, त्याचप्रमाणे तांजावर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पॉंडिचेरी, चेन्नई, हैदराबाद, विजयवाडा, जगदलपूर, त्याचप्रमाणे विशाखापट्टणम, भुवनेश्वर आणि धनबाद या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, 5 एप्रिल रोजी मात्र पावसाच्या प्रमाणात थोडीशी ही घट होण्याची शक्यता आहे, कारण बंगालच्या खाडीतील चक्राकार वाऱ्याची स्थिती ही थोडीशी कमी होताना दिसत आहे आणि त्यामुळेच 5 एप्रिल रोजी पावसाच्या प्रमाणात थोडीशी घट येण्याची शक्यता आहे. 5 एप्रिल रोजी मदुराई, बेंगलुरू, त्याचप्रमाणे बेलगावी, मंगळुरू या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोइंबतूर, तिरुवनंतपुरम आणि तांजावार या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पॉंडिचेरी, चेन्नई या भागातसुद्धा वादळी पाऊस असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे विजयवाडा, विशाखापट्टणम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, Maharashtra बाबतीत सांगायचं झाल्यास Maharashtra त 5 एप्रिल रोजी जवळपास चारही विभागात पावसाची शक्यता नसेल, परंतु काही भागात मात्र पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. जसे की सावंतवाडी, राजापूर, साखरपा आणि चिपळूण, म्हणजे साधारणपणे कोकण किनारपट्टी ते मुंबई किनारपट्टीच्या आसपास साधारणतः काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 5 एप्रिल रोजी राहण्याची शक्यता आहे. उर्वरित भागात जसे की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, त्याचप्रमाणे मराठवाडा या भागात मात्र पावसाची शक्यता दिसत नाही, परंतु वातावरणात काही बदल झाल्यास त्याची माहिती आपण नक्कीच आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, या 3 दिवसाच्या वादळी वातावरणामध्ये आपण आपल्या आणि पशुधनाची काळजी घ्यावी, कारण हा पाऊस वादळी स्वरूपाचा असणार आहे. त्याचप्रमाणे विजांचा सुद्धा प्रकोप हा जास्त प्रमाणात असणार आहे आणि काही भागात गारपीटसुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण गारपीट कोण्या भागात होईल याची माहिती घेऊया. मित्रांनो, 3 एप्रिल रोजी Maharashtra तील साधारणतः चंद्रपूरमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सिंदेवाही, चिमूर या भागातसुद्धा गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे देसाईगंज, ताडोबा या ठिकाणीसुद्धा गारपिटीची शक्यता आहे. तसेच वर्ध्यातसुद्धा गारपीट होण्याची शक्यता दिसून येत आहे. 3 एप्रिल रोजीच मित्रांनो, नांदेड आणि नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा गारपीट होण्याची शक्यता दिसून येत आहे. इतर राज्यात सांगायचं झाल्यास कर्नाटकमधील हुबळी, पुरा, गंगावटी या भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे हैदराबाद येथे सुद्धा गारपीट होण्याची शक्यता आहे. तर कोटापेठ आणि लिंगापूर येथे सुद्धा गारपीट होण्याची शक्यता आहे. 4 एप्रिलला सांगायचं झाल्यास हैदराबाद, त्याचप्रमाणे हुबळी आणि या भागातसुद्धा गारपीट होण्याची शक्यता आहे. 5 एप्रिलला जरी गारपिटीची शक्यता नसली तरी वादळी स्वरूपाचा पाऊस हा राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.